एकदम स्वच्छ केलंय बरं का हे. Hey, good morning guys, good morning guys. आता सकाळचे होत आहेत 10, 9 वाजेला उठलोय आम्ही. आता मी आज चाललोय खाली दूध आणायला, चहा बनवायची, चहा पिऊया. गारठ एकदम एकदम भयान भयान पद्धतीने थंड चालली सध्या पुण्यामध्ये. बोचरी थंडी, बोचरी चावणारी. तर चहा अशा अशा थंडीमध्ये चहा प्यायची इच्छा होते, तर मी जाऊन दूध घेऊन येतो आणि काही त्याच्यासोबत गार्गी म्हणते मला टोस्ट हवा आहे म्हणे, मग टोस्ट पण घेऊया. ते बटर टोस्ट येतात ना छोटू छोटू, ते तिला फार आवडतात खायला. तर चला जाऊया आपण आता बाहेर.
रुपये प्राप्त हुए.
Done bye. रस्त्याची कामं झाली ना. हा रस्ता सिमेंट सिमेंट सिमेंट. आता हा एक आता 20 ते 25 दिवस काही उघडायचा नाही. कार कल्चरमध्ये ना हे SUVचं फार कल्चर वाढलंय का म्हणजे आता आपण ह्या विषयात खूप वेळाच बोललोय, पण यार मला ना अजूनही सेदान आवडतात. मस्त कार्स असतात सेदान कार्स. पुढची कार कधी घ्यायची असले ना सेदानच कार येणार आपल्याकडे. ड्रीम कार बघूया आम्ही किती वर्ष लागतात तिला आणायला, पण एकदा तरी तिला आणायची आहे. नाही नाव नाही घेत तिचं, पण आणायची का एक दिवस, एक वेळा तरी आयुष्यामध्ये आणायची आहे ड्रीम कार सेदान. छी, ना कबुतराचं पोट खराब झालं होतं वाटतं. अख्खं दरवाजावर उडवलंय, दिसतंय का तुम्हाला? अख्खी घाण उडवली दरवाजावर. चहा, गार्गी, गार्गीची टोस्ट. गार्गीला फार आवडतं ती टोस्ट, बटर टोस्ट ना काय बेटा. आणि किती वाजले? पुन्हा कालच्या सारखाच वेळ झालेला आहे, 11 वाजत आले. तिथे ना गिफ्ट हाऊस ओपन होतोय बरं का, तिथे पब्लिक बसली आहे. गिफ्ट हाऊस ओपनिंग आहे तिथं आज. गुड यार. इथे ना पुण्यामध्ये असंच असतं बरं का, ओपनिंग पण काय असू दे, छोटेही 10 बाय 10च्या पण दुकानं असलेत ना ते ग्रँड ओपनिंग करतात आणि म्हणतात पण आम्ही ग्रँड ओपनिंग केली, ग्रँड ओपनिंग. वा, हे आमचं झाड आता ना एकदम प्रॉपर झालं बरं का. ते मी याला टाकलंय का आपण? मी याला ब्रेक केला खालून इथून. अरे फोकस करले भा, ए भाई. अच्छा गाईज, आमच्याकडे ना आयफेल टावर पण आहे आणि हे पण आहे बरं का, बुर्ज खलिफा. बघा हा बघितला कुठून स्टार्ट होतो, इथून कुठपर्यंत चाललाय ते बघा. आणि तो उभाही राहतो बरं का, तो एकदम स्टँड स्टील असतो बघा. भलेच आमचे डिसिजन खालीवर होत राहतात, पण केस आमचे एकदम, केस म्हणजे आमचे एकदम स्ट्रेट उभे राहतात बघा. मला बेटा गार्गी हे असं आहे बघा. अरे पडलं, अरे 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 टावर पडला, पडला टावर पडला.
बघा, बाबाचं पण टावर उभं राहत, पण छोटे केस आहे त्यांचे, पण मोठे जाते. इथून स्टार्ट होणार इथून.
इतका बोगस दिवस चाललाय ना आज. दुपारचे आता 2 अडीच होत आहेत ना, 2 वाजत आहेत. तिघांनी आंघोळ केलेली नाही आम्ही. आणि ही तिच्या तिच्या जागेवर जाऊन बसलेली आहे. इव्हन ते बघ, एवढे बुक्स पडलेत माझ्याकडे, ते सुद्धा वाचायला माझ्याकडे वेळ नाही आहे. ओके गार्गी, 2 वाजले ना, इतका असा वैतागलेला दिवस चाललाय, काय सांगावं. गार्गी, आमचा दिवस एवढा एवढा आळशी चालला आहे की आम्ही खायचं पण सुद्धा बाहेरून मागवलंय. म्हणजे नाही, इच्छाच नाही काही करायची. Good evening guys, welcome back. <laughs> आता मी काय बोलत नाही, तुम्हाला समजून गेलं असेल आत्ताच आंघोळ केलेली मी काय तिजूने पण आताच आंघोळ केली. संध्याकाळचे बापरे 6:30 झालेत, म्हणजे 6:30च्या वरती झालेत. अरे इतका म्हणजे असा दिवस गेला ना आज की काय सांगू तुम्हाला, म्हणजे इच्छाच नव्हती आज काय करायची काय, म्हणजे नव्हती. म्हणजे एखादा दिवस असतो ना की ज्या दिवस असं एकदम उदासल्यासारखं वाटतं आणि काहीच करावं असं वाटत नाही, तशातला मी आज काहीच नाही केलं. एव्हा ना मी तो प्रॉडक्ट मॅनेजरचा तो AI related जो कोर्स होता तोही नाही कंप्लीट केला. ते थोडंसं मॉड्यूल राहिलं, मला सर्टिफिकेशन पण होऊन जाईल त्याचं, तर मी नाही केलं.
एवढा आळस आलाय आज. हां, पण अरे यार करेक्ट, मध्ये ना मी रिपॉटिंग केली एका प्लॅन्टची, मी ती शूटच करायचं विसरलो. बुलबुल हे पिक्चर बघत बसलो होतो आम्ही आणि गार्गीत मंजुलिका येऊन गेली होती, <laughs> ती विसरून गेली <laughs> शूट करायचं, असं झालंय. आता डिनरचा आमचा पुन्हा विषय हे होणार आहे, तापणार आहे की डिनरला काय करायचं म्हणून. आम्ही लंचला काय ना, इथे एक मस्त शॉप आहे, चाप कट्टा का चाप शॉप आहे ते, चाप शॉपचं रिनेम केलं वाटतं त्याने, रिब्रँडिंग केलं याची चाप कट्टा म्हणून. मस्त मस्त चाप देतात तिथं. म्हणजे मी कधी चाप खायचो नाही, पण ते त्या रेस्टॉरंटमुळे ना तर ते इच्छा होते आता खायची, मस्त देतात ते एकदम भारी. तर मोशीमध्ये आहे, जर का कोणी असेल इंटरेस्टेड तर चाप कट्टा म्हणून आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, मस्त देतात ते, छान देतात लिटरली. आणि ते ओनर जे आहे ते दोघं हजबंड अँड वाईफ आहे आणि ते पण मस्त आहेत. आणि म्हणजे ते वेलकमिंग आहेत, वेलकमिंग पर्सनॅलिटी दोघंही. आणि त्याच्यामुळे ना ते, आणि ते तिची आपण म्हणतो ती पर्सनॅलिटी त्यांच्या त्या फूडमध्ये पण येते आणि त्यामुळे ती फूडची क्वालिटी आणखीन एनहान्स होते. म्हणजे खूप, म्हणजे that's really taste good. आम्हाला तरी खूप छान वाटते. तर आम्ही एखाद्या वेळेस ना एकदम इच्छा झाली ना तर आम्ही त्यांच्याकडे जाऊन चाप खातो, दुसरीकडे चापच खात नाही. म्हणजे तुम्हाला वाटत असेल तुम्ही नक्की ट्राय करा, चाप कट्टा म्हणून आहे. तर अशा प्रकारे आम्ही आज तो लंच घालवला. आता डिनरचा पुन्हा तो प्रश्न तापणार की काय खायचं. काल आम्ही खानदेशी खिचडी खाल्ली होती, ती थोडीशी उरलेली होती, ती पण लंचमध्ये आम्ही ती खाऊन घेतली. आता काय करणार, बिग क्वेश्चन. मला सांगा ना तुम्ही, जी लोक ही व्हिडिओ बघतात त्यांनी पण सांगा की तुम्ही डिनरला काय करता, म्हणजे असं की आम्हाला प्रश्नच पडतो की काय खावं. आणि माझा तर तुम्हाला सांगतो ना, जो 12 वाजलेत माझ्या त्या तब्येतीचे, आणि तो जो मी हेल्दी सिरीज चालू केली ते 2 दिवस केली, <laughs> तिसरा दिवस आलाच नाही त्याचा. मग आम्ही कोकणातच निघून गेलो, अवघड झालं. आणि आता बघूया पुन्हा मी करणार स्टार्ट, नक्की करणार स्टार्ट. ऑब्व्हियसली गार्गी तिच्या कामात बसलेली आहे. हां ठीक आहे. लंच काय करणार, सॉरी आम्ही डिनर काय करणार ते ठरवून तुम्हाला पुन्हा कळवतो, तोपर्यंत बघत राहा. To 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 to. Hey guys, hello. आम्ही पुन्हा चाललोय बाहेर. काय खायचं काय खायचं ह्या चक्करमध्ये ना गार्गीच्या डोक्यात एक कुरापत आली की आपण बरेच दिवस झाले बाहेर गेलो नाही म्हणजे जेवण करायला रेस्टॉरंटमध्ये असं जात असतो आम्ही, पण तरी ती म्हणते की चला म्हणे, मला तरी घेऊन चला. तर ही अशी तयारी केली आहे मी. हे जे शर्ट आहे ते मफ्तीचं शर्ट आहे, मी बऱ्याच महिन्यापासून वापरतो, मला फार आवडतं हे शर्ट. मला गोव्याची आठवण देतं म्हणून मी शर्ट घालत असतो. तर याच्यावर मी टाकणार एक बॉम्बर जे जॉन प्लेयरचं आहे, मी टाकूनच घेतो, पुन्हा दाखवतो.
आणि हे बघा, हे ते बॉम्बर आहे, हे पण बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे आहे आणि मला फार आवडतं. So this is my look today. Hopefully छान दिसत असेल, कमेंट करून सांगा. थंडी बरीच आहे तर नुसतंच शर्टवर भागणार नाही, तर मी बॉम्बर यूज करतो. आणि इथून कदाचित आम्ही जाणार आहोत याच्यावर, स्कूटरवर. This is look like, this how look like. Actually me T shirt टाकणार होतो, पण ना मला टी शर्ट ऐवजी ना मला हे असे कॅज्युअल शर्ट्स फार आवडतात. पण T shirt actually comfort फार देतं, पण कॅज्युअल शर्ट यार, कॅज्युअल शर्ट्स म्हणजे शर्ट्स, हां ठीक आहे. आता काही बाहेर जाताना हे करेल. तो दिस is me. आणि मी केस ओले आहेत, बघेल मी आता बाहेर निघताना बघेल, स्कूटर चालू करताना की केस बांधायची की असेच ठेवायचे. तर चला निघूया, भेटूया बाहेर जाताना. भाकरी. अरे बरंच खाली आहे तर. आम्ही ना भाकरी म्हणून रेस्टॉरंट आलोय बरं का. त्याचा मेनू बघितला केवढा आहे, एवढा एवढा मेनू आहे. <laughs> म्हणजे ऑर्डर द्यायसाठी मला अर्धा तास तो मेनू वाचावा लागला की काय यांच्याकडे. आणि शेवटी जे आपलं महत्वाचं आहे ते लास्टला सापडलं, मराठमोळी, मराठमोळी मेजवानी अगदी लास्टला आहे.
मसाला राईस, पुलाव, बिर्याणी, भात.
आणि तेजू आता ते चॉईस करते त्याच्यातून. हा तेजू चॉईस करणार आहे ना आज?
व्हेज फक्त.
हो व्हेजच ना मग.
हा.
ए व्हेजवाल्यांचं एकच असं, तुम्ही पनीर खाणार आहे तर शेवभाजी खाणार नाही, असं तुम्ही काय वेगळं डिसाईड केलंय का?
बघते त्याच्यात वेगळं.
काय कर की तुझं काय आज फिश, आजीचा फिश. तर गाईस आलोय आता घरी, रात्रीचे होते 10:30. तर आता करतो एडिटिंग आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हॉटेलचा रिव्ह्यू पण तुम्हाला पुढच्याच व्हिडिओमध्ये देतो, आता नाही देत. आता एडिटिंग करणं महत्त्वाचं आहे, नाही तर मग पुन्हा व्हिडिओ मागे राहून जाईल. तर मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि
Bye bye.